ती आई आपल्या लेकरावर लाभाविन प्रेम करत असते, म्हणून तिला आई म्हणतात. एक आईच अशी आहे जी आपल्या बाळावरती कोणत्याही प्रकारचे अपेक्षा न ठेवता प्रेम करते. बाकीच्या जगातील प्रेम पाहिलं तर ते स्वार्थी प्रेम आहे. अहो प्रेमाचं सोडा, भांडणं सुद्धा स्वार्थासाठी असतात. काही जण सत्तेसाठी भांडतात, काही जण पैशासाठी भांडतात, काही जण नावासाठी भांडतात. फक्त एक नवरा बायकोच अशी आहे जे विनाकारणच भांडतात. नाही आप्पा, तुम्ही त्यांच्याकडे पाहू नका, मी आमचं सांगत नाही, आमची भांडणं बिंडणं काय होत नाही. तुम्हाला काय वाटलं मी माझा अनुभव सांगते? नाही नाही, मी लोकांच्या गावातलं सांगते. जिथं जाईन तिथलं मी कधीच सांगत नाही. एक नवरा बायको होते. नवरा म्हणाला, आज मी म्हैसच विकत आणतो. गेला बाजारामध्ये, पण पैसे कमी पडले, कुणी उधारही दिले नाही. आला माघारी. माघारी येऊन पाहिलं तर बायको डबे घाशीत होती. यानं विचारलं, का ग, कुठून आणले हे नवे डबे? तिनं सांगितलं, बाजारातून आणले. कशाला? हा जो मोठा डबा आहे की नाही तो आपल्याला दूध घालून ठेवण्यासाठी. हा जो छोटा डबा आहे की नाही तो आपल्या बाळाला दूध पिण्यासाठी. आणि हा जो मधला डबा आहे की नाही, आपली गावात एक बहीण आहे ना माझी, तिला दूध देण्यासाठी. हा म्हणाला, तिला दूध द्यायचं नाही. ती म्हणाली, अहो माझी धाकटी बहीण, शिवाय तिची गरिबीही आहे, ते मला काही सांगायचं नाही, तिला दूध द्यायचं नाही म्हणजे नाहीच. तिलाही राग आला. ही म्हणाली मी देणार, तो म्हणाला नाही द्यायचं, देणार नाही द्यायचं, देणार नाही द्यायचं. दोघांचं असं भांडण झुपलं, असं भांडण झुपलं, त्यानं हिला बेदाम मारलं. ती मार खाता खाता म्हणाली, मी गुपचूप खावायना देणारच. मग तर त्याने लाथानेच तुडवली. यांचा सगळा गोंधळ पाहत असलेली शेजारची काकू पळत आली. पळत आली तशी खनकन याच्या मुस्काडात दिली. हा म्हणाला, काकू, हा अशीच. हा म्हणाला, काकू मला का मारलं? काकू म्हणाले, अरे गाढवा, तुझ्या म्हशीनं आमचा सगळा घास खाल्ला. हा म्हणाला, काकू म्हैसच नाही तर तुमचा घास कसा खाईल? अरे मग म्हैसच नाही तर तिला कशाला मारितो? म्हैस आहे का? पण नसणाऱ्या म्हशीवरून तिनंही मार खाल्ला, याने गालफाट रंगून घेतलं. विनाकारणच भांडण. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
आईच आपल्या लेकरावरती कोणत्याही प्रकारची अपेक्षा न ठेवता लाभाविन प्रेम करत असते. ती आईच आपल्या लेकराचं हित जपत असते. मुलांना घडवण्याचं काम ही आईच करत असते. छत्रपती शिवाजी महाराज घडले, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घडवले, पण छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊ आईसाहेबांनी घडवले.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली व फळाला,
वा वा,
तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
क्या बात है.
बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
आज्ञा होती माझी जिजाऊची, शपथ घेतली स्वराज्याची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबाची. तोरण बांधले स्वराज्याचे या तोरणा गडाला, तोरण बांधले स्वराज्याचे या तोरणा गडाला. बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला.
बापाचा बाप माझा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप माझा शिवबा जन्मला.
सुंदर प्रमाण दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊ आईसाहेबांनीच घडवले. छत्रपती.